युवा उद्योजक तथा मॉर्निंग ग्रुपचे सदस्य विजय भाऊ इकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र अरगडे, माजी नगराध्यक्ष, ॲडव्होकेट विवेक बंगिनवार, प्रदेश भाजपा सदस्य, मुकेश कोंडावार, गट शिक्षण अधिकारी, श्याम सुंदर गुल्हाने, जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचारी सहकारी पत संस्थाचे संचालक, आशिष पाटेकर, पत्रकार पुरुषोत्तम कुडवे, संदीप झोडगे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहराला सोमवारपासून नांदगव्हाण धरणाचे पाणी मिळणार. Digras शहरात पाणी टंचाईने उग्र रूप धारण केले आहे. आज दिनांक 17 मे पासून नांदगव्हाण धरणाचे पाणी शहरवासियांना मिळणार होते, परंतु वर्धा नांदेड रेल्वेचे काम सुरू असल्याने आज पाईपलाईन टाकण्यास अडचण झाली. त्यामुळे सोमवार दिनांक 20 मे पासून नांदगव्हाण धरणाचे पाणी मिळणार असल्याचे समजते. त्यामुळे दिग्रसकरांना आणखी 2 दिवस पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.